कळंब तालुक्यातील शिराढोण या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अर्जदारांसाठी आधारशी मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक ठरवल्यामुळे येणाऱ्या अडचणींवर प्रकाश टाकण्यासाठी Dharashiv कळंब विधानसभा क्षेत्र लाडकी बहीण समितीचे अध्यक्ष नितीन पाटील यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देण्यात आले. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे कळंब तालुका उपाध्यक्ष आकाश रमेश पवार यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित असलेल्या मान्यवरांत झेलम शिंपले, राजेश वाघमारे, तालुका संघटक सतीश शिंपले, राजू डांगे, पत्रकार दादा खतीब, जुबेर डांगे, दादा पाटील, बिलाल पठाण, सलमान बडे, वसीम पठाण यांचा समावेश होता. या निवेदनाद्वारे योजनेच्या अटींमध्ये सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे अर्जदारांना येणाऱ्या अडचणी दूर होतील. यावेळी अध्यक्ष नितीन पाटील यांना निवेदन सादर करताना सांगितले की आधारशी मोबाईल नंबर लिंक असण्याची अट रद्द करून त्याऐवजी उमेदवाराच्या स्वतःच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवून सत्यापन करावे. तत्पूर्वी मान्यवरांनी या मुद्द्याबाबत चर्चा केली आणि शासनाकडून तातडीने सुधारणा करण्याची गरज व्यक्त केली. त्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू शकेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. योजनेच्या अटी शिथिल करून पोर्टल अधिक सक्षम आणि अडचणींविना चालण्यास योग्य केले जावे. यामुळे महिलांना योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता कमी होईल.
या ठिकाणी कशासाठी आलात?
हे लाडकी बहीणचा फॉर्म भरण्यासाठी.
कुणाचा फॉर्म भरायचा तुम्हाला?
आमच्या घरच्यांचा.
असं का? बरं, मग भरला का फॉर्म?
कुठं साईटच चालना गेली, सारखं चार पाच दिवस चकरा मारून म्हणून कंटाळा आलाय सगळा.
तुम्ही कुठून आलात या ठिकाणी?
इथं जवळच चार पाच किलो लमान तंडावरून आलो, शिराढोण.
असं का? साईट चालना नाही लागली?
साईटच चालना गेली व्यवस्थित. खूप
शासनाकडून काय तुमची मागणी आहे?
शासनाकडून काय ही स- योजना जी आहे ती व्यवस्थित व्यवस्थितरित्या थोडी राबवावी, काय तर थोडा बदल करून साईट व्यवस्थित चालवावी, एवढीच अपेक्षा आहे. दुसरं काय, फक्त आमचे हाल होऊन एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार, मी आकाश रमेश पवार, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा उपाध्यक्ष. आम्ही नुकतेच आज रोजी निवेदन दिले होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कळंब क्षेत्र नितीन पाटील यांच्याकडे निवेदन सादर केले होते. त्याच्यामध्ये आम्ही मागण्या अशा केल्या होत्या की आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक ही अट रद्द करण्यात यावी. तसेच सदरील उमेदवाराकडे असलेला उपस्थित मोबाईल नंबर त्यावर रजिस्ट्रेशन करण्यात यावे व ते अर्ज स्वीकारण्यात यावा. जरी त्याच्यामध्ये त्रुटी आली तर त्याच्या त्याच्या प्रोफाईलला ती त्रुटी दिसण्यात यावी, जेणेकरून ते कागदाची पूर्तता करून आपला अर्ज पुन्हा सादर करण्यात यावा.
आणि महत्त्वाचं एक सांगायचं म्हटलं तर आधारला जे मोबाईल नंबर लिंक नाही आहे त्या लोकांनी आधारला मोबाईल नंबर लिंक करण्यासाठी आता गर्दी चालू आहे. त्यामुळे जे राहिलेले अर्ज आहेत ते अर्ज पूर्ण होणार नाहीत, याची प्रशासनाने दक्षता घ्यावी. तसेच सत्यमापनासाठी उमेदवाराकडे असलेला जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक ओ टी पी पाठवून त्याला आपल्या पोर्टलचा मॅसेज त्याच्यापर्यंत पोहोचावा एवढी विनंती करतो.
तुम्ही आज इथं या ठिकाणी कशासाठी आलात?
आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी आलात.
बरं, काय भरला का फॉर्म मग?
हो, भरलं की.
पूर्ण दाखल झाला का तुमचा?
नाही आणखीन झालं, आता झालं काम.
काय अडचण आहे दाखल होण्यासाठी?
आता झाले काम त्याचं.
झालंय का? किती चकरा मारून झाले?
हां, पाच सात दिवस झालं.
पाच सात दिवस झाले चकरा मारतो.
हो हो.
शासनाकडून तुमची काय मागणी आहे का?
मागणी काय आमच्या, ते काय फॉर्म भरले तीच मागणी, काय मागायचं?
बरं, म्हणजे फॉर्म लवकर भरून घ्यावे शासनाने.
हां, लवकर भरून घ्यायची मागणी आहे आमची.
साईट चालत नाही.
हां, साईट चालत नाही.
आज इथं कशासाठी आलात?
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी.
बरं, मग तुमचा फॉर्म दाखल झाला का नाही?
नाही अजून झाला, चकराच मारायला.
किती दिवस झाले चकरा मारून?
आठवडा झालं.
का साईट चालत नाही लागली का?
चलना म्हणायले साहेब.
प्रतिनिधी अमीन साहेब खतीब, N T V news Marathi, Kalamb, Dharashiv.